सुद्धा असतं, काही क्षणांपुरताचं पण असतं आणि संपूर्ण इतिहासभर जे चालू राहतं अशा प्रकारचं सुद्धा नॅरेटिव्ह असतं. जसं की महाभारत युद्ध ऐन भरात असताना कौरवांचे सेनापती द्रोणाचार्य, आणि द्रोणाचार्य कोणाला ऐकत नव्हते, मग कोणी हरू शकत नव्हतं त्यांना, अर्जुन काय हरवणार आणि दुसरा कोण हरवणार, मग काय करायचं? तर एक नॅरेटिव्ह तयार करण्यात आला, थोडं दीर्घ अल्पकालीन नॅरेटिव्ह. नॅरेटिव्ह काय होतं? अश्वत्थामा मेलेला आहे, अश्वत्थामा नावाचा हत्ती मेला होता, म्हणजे मारलाच त्याला, तर तो मेलेला आहे. आणि मग चर्चा पटकन वातावरण फिरलं ना एकदम, सगळं वातावरण सुरू, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा कौरवांच्या सेनापतीचा मुलगा म्हणजे द्रोणाचार्यांचा. द्रोणाचार्य त्याला खरंच माहिती आहे, नॅरेटिव्हने परिणाम केला. त्यांना माहित होतं की अख्ख्या पांडवांमध्ये खरं बोलणारा एकमेव धर्मराज युधिष्ठिर. युधिष्ठिरला त्यांनी विचारलं तर युधिष्ठिर म्हणाला की अश्वत्थामा मेलेला आहे, पण नरोवा कुंजरोवा, हत्ती मेलाय का माणूस मेलाय ते मला माहित नाही, जे खोटं होतं आणि त्याच्यामुळे त्याचे परिणाम सुद्धा भोगावे लागले. युधिष्ठिराने आयुष्यात एकदाच खोटं बोललं ते म्हणजे हे खोटं बोलला, त्याला माहित होतं की माणूस हे अश्वत्थामा मेला म्हणजे हत्ती मेलेला आहे, माणूस नाही मेलेला. पण नॅरेटिव्ह म्हणजे काय त्याची एकदम पटकन आठवणारं उदाहरण म्हणजे हे, त्या एका नॅरेटिव्ह सेट केल्यामुळे पांडवांचा सगळ्यात कॅपेबल, कौरवांचा सगळ्यात कॅपेबल सेनापती गेला. द्रोणाचार्य गेल्यानंतर मग तिथे याला द्रोणाचार्यांच्या मुलाला करण्यात आलं, पण तो स्वतः भडकाऊ एकदम, ज्याला म्हणू त्याला हार्ट ब्रेनवाला होता, तो काही द्रोणाचार्य द्रोणाचार्य होता, त्यांच्या मुलाला काही ते जमलं नाही. पण जे काय असेल ते सांगायचा मुद्दा नॅरेटिव्हचा आहे. नॅरेटिव्ह किती महत्वाचं काम करू शकतं ना. नॅरेटिव्ह हा शब्द असला तरी त्याला मराठी भाषेमध्ये सांगताना मी विचार करत होतो की इकडे आजच्या या भाषणाच्या वेळी किंवा या बोलण्याच्या वेळी काय सांगायचं. नॅरेटिव्ह म्हणजे कथ्य, कथन, कहाणी. पण आता पुढे मी बोलत असताना सर्वसाधारण भाषेत सांगायचं झालं तर नॅरेटिव्ह म्हणजे चित्र. आपण म्हणतो ना, असं चित्र तयार करण्यात आलं एखाद्या लेखामध्ये किंवा बातमीमध्ये लिहिलेलं असं, असं चित्र तयार करण्यात आलं, असं चित्र तयार करण्यात आलं की मोगल सत्ता हलवता येत नाही, असं चित्र तयार करण्यात आलं की काय आणखी कुठला तरी राजकीय पक्ष असा आहे, असं चित्र तयार करण्यात आलं की हा माणूस भला आहे. किंवा आता जसं एक आंदोलन सुरू झालं होतं 2014च्या साली, जनलोकपाल आंदोलन, वेलणकर सुद्धा बहुधा तेव्हा ऍक्टिव्ह होते, आणि चित्र असं तयार करण्यात आलं, म्हणजेच नॅरेटिव्ह असं तयार करण्यात आलं की जनलोकपाल आल्यानंतर जगातले सगळे प्रश्न सुटणार आहेत, भारतातले सगळे प्रश्न सुटणार आहेत. आणि जनलोकपाल म्हणजे कोणता राष्ट्रपतीच्या वर ठेवणार होते त्याला, अशी अपेक्षा होती हजारेंची. हे नॅरेटिव्ह होतं. लोकांना काही दिल्लीमध्ये लोक जेव्हा इंटरव्ह्यू व्हायचे, मुलं म्हणजे मीडिया त्या जंतर मंतरला आलेल्या किंवा मैदानावर आलेल्या लोकांना विचारायचं काय होणार आहे लोकपालमुळे, बेरोजगारीचा प्रश्न मिटणार आहे, भ्रष्टाचार दूर होणार आहे, हे बाकीचं असं होणार आहे. असं काही होणार नव्हतं. असं ते पद, आणि नंतर आत्ताचे सत्ताधारी येऊन सुद्धा कोणीही जनलोकपाल नावाचं पद तयार केलं नाही. तर पण गंमत आहे त्या नॅरेटिव्हमुळे ज्या गोष्टी बदलायच्या होत्या त्या बदलल्या. 2014ला राजकारण काय झालं ते आपण बघितलं. ही ताकद असते नॅरेटिव्हची, म्हणजेच कथ्याची, म्हणजेच कथनाची, म्हणजे गोष्टीची. त्यामुळे आपण यापुढे बोलताना मी हे शब्द वापरणार आहे की चित्र असं तयार झालं किंवा असं चित्र उभं करण्यात आलं म्हणजेच नॅरेटिव्ह आहे. नॅरेटिव्ह हा काही फार पाश्चात्य संकल्पना नाही. मी जसं तुम्हाला सांगितलं की तिथपासून हे नॅरेटिव्ह चालत आलेलं आहे.
जसं ऐतिहासिक नॅरेटिव्ह असतं, मी जसं म्हणालो तसं की त्या कौरव पांडवांच्या युद्धामध्ये थोड्याशा काळासाठी आहे, पण ऐतिहासिक नॅरेटिव्ह म्हणजे वर्षानुवर्ष चालू आहे असं सुद्धा नॅरेटिव्ह आहे. जसं की एक नॅरेटिव्ह म्हणजे उदाहरणार्थ लोकशाही प्रक्रिया, म्हणजे जसं राजेशाही ही एक प्रक्रिया होती, लोकशाही जशी प्रक्रिया, कम्युनिझम तशी प्रक्रिया, याच्यातून सगळ्यांचं भलं होतं हे एक नॅरेटिव्ह आहे आणि प्रत्येकजण त्या नॅरेटिव्हच्या बाजूने सांगण्याचा प्रयत्न करत असतो. नॅरेटिव्ह म्हणजे तुम्हाला माहित असलेल्या गोष्टींपैकी वेचक गोष्टी घेऊन तुम्ही जेव्हा चित्र तयार करता ते नॅरेटिव्ह असतं. तुम्हाला माहिती आहे याच्यातल्या बाकीच्या गोष्टी कोणत्या आहेत किंवा नाहीत, पण तुम्ही निवडकच निवडता आणि त्याला मोठं करता. पण त्याच्यातून एखादा नेता असतो, एखादा कोणी असू शकतो नेता. आपण राजकारणाच्या बाजूने बोलतोय, समाजकारण, राजकारण, तर एखादा माणूस असतो तो असाच आहे, हा भडकाऊच आहे, हा लाचखोरच आहे, हा भ्रष्टाचारीच आहे, हा पक्ष म्हणजे भ्रष्टाचाराची गंगोत्रीच आहे. हे नॅरेटिव्ह वर्षानुवर्ष तयार होतं आणि अनेकदा ते दीर्घकाळ सुद्धा असू शकतं. नंतर आपल्याला कळतं ती गोष्ट वेगळी की सत्ता झाल्यानंतर पुन्हा तशाच युत्या आघाड्या होतात, कोण कुठे काय जातं वगैरे वेगळं सांगायची गरज नाही, तुम्ही सगळे सुज्ञ आहात. पण त्या नॅरेटिव्हला मात्र आपण भुललेलो असतो आणि नॅरेटिव्ह तयार केलं जातं. पहिल्या काळामध्ये लोकांच्या मार्फत सर्वसामान्य एकमेकांशी बोलून तसं बनवत होतात. आता मात्र नॅरेटिव्ह आणि या गोष्टी तयार करण्यासाठी ऑर्गनाइज स्ट्रक्चर तयार झाले, कारण लोकांना माहिती आहे कसं उभं केलं जातं. अमेरिकेमध्ये आता बिडेन आणि ट्रम्प यांची निवडणूक आहे, तिथे बिडेन म्हातारे आहेत, त्यांना काही कळणार नाही, त्यांना काही शक्य नाही, त्यांच्या काळात ढासळलेलं आहे सगळं. ट्रम्प म्हणजे एकदम एकदम काय म्हणू त्याला, एकदम जोरदारच मुसंडीच मारणार आहे, देशाच्या भक्तीसमोर त्याला काही बाकीचं काही दिसतच नाही. बाकी ट्रम्प यांनी काय काय गमती गोष्टी केलेल्या आहेत त्या सगळं तुम्ही जरा गुगलवरती गेला तर कळेल तुम्हाला, एकदम एकदम रंगीला प्रकरण आहे सगळं ट्रम्प म्हणजे. पण जे काय असो, त्याने हे नॅरेटिव्ह बनवण्यात यश मिळवलेलं आहे की बायडनकडनं काही होत नाहीये, अमेरिका अशीच चालू होती, काही अर्थ नाही, आर्थिकरणाला सगळा प्रॉब्लेम झालेला आहे, मीच इकडे देशाला वापरू शकतो. आणि बोलायला काय जातंय ना, प्रत्यक्ष बसल्यानंतर बघू. तर ट्रम्प सध्या तसं ते नॅरेटिव्ह तयार करतायत. असंच नॅरेटिव्ह तुम्हाला आपल्याकडे सुद्धा बघायला मिळू शकतं. मी पुन्हा एकदा सांगतो, मला माझ्या या विषयाचा भाग म्हणून उल्लेख करणं स्वाभाविक आहे, पण हा फक्त माझ्या बोलण्याचा अकॅडमिक भाग आहे. जसं की आता जाहीरपणे सांगण्यात आलं होतं की या निवडणुकांच्या लोकसभेच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये महायुतीला फटका बसला आणि ते महायुतीच्या नेत्यांचं अधिकृत ऑन रेकॉर्ड म्हणणं आहे की संविधान विरोध आणि संविधान बदलणाऱ्या नॅरेटिव्हमुळे आम्हाला तोटा झाला. हे जाहीर विधान आहे, ते काय मी नाही सांगत आहे. मग हे नॅरेटिव्ह कसं तयार झालं? हे नॅरेटिव्ह दोन प्रकारे तयार झालं. फक्त काँग्रेस आणि संबंधित संघटनांनी बोलल्यामुळे ते नॅरेटिव्ह तयार झालं का? तर असं नॅरेटिव्ह नाही होत. करता येतं, तसंही केलं जातं आणि ती मी माझ्या बोलण्यामध्ये पुढे येईल, नॅरेटिव्ह कसं तयार केलं जातं, कोण कसं करतं, त्याच्या मागे सिस्टीम काय असते, कशी केली जाते, त्याच्यात रिस्क काय ते मी सांगेन मी पुढे. काँग्रेस किंवा बाकीचा जो सगळा महाविकास आघाडीचा ब्लॉक आहे तो जरी हे नॅरेटिव्ह तयार करत असला तरी तो फक्त बोलत होता म्हणून लोक भुलले, अरे हा हे म्हणतात ना नॅरेटिव्ह, हे काय म्हणतात ना संविधान विरोध आहे म्हणून आम्ही पण मानलं संविधान विरोध आहे आणि म्हणून आम्ही विरोधात केलं, असं होत नाही. नॅरेटिव्ह ज्याच्या बाबतीत, ज्याच्या बाजूनं किंवा ज्याच्या विरोधी तयार करण्याचा प्रयत्न होत असतो त्याच्यामध्ये थोडं तरी सत्य असावं लागतं, थोडं तरी त्याच्यामध्ये कॉन्टेक्स्ट असावा लागतो. तो कॉन्टेक्स्ट लोकांना तसा वाटू लागतो की असं खरंच होण्याची शक्यता आहे, असं होऊ शकतं.
नवं माणूस 2014 साली ज्यावेळी सत्ता बदलत होती त्यावेळी अमुक एक पक्ष म्हणजे भ्रष्टाचार आहे आणि अमुक हा नेता आता आल्यानंतर देशातलं वातावरण बदलणार आहे, याच्या काहीतरी गोष्टी, काही म्हणजे त्या कमी म्हणजे किती कमी असू शकतं, की 2014ला मोदी येत आहेत कारण गुजरात मॉडेल बघा, बघा त्यांनी प्रशासन कसं दाखवलं, बघा त्यांनी प्रकल्प कसे आणले, एक नॅरेटिव्ह तयार झालं. आणि वर्सेस युपीए सरकारचं काय चाललं होतं, भ्रष्टाचार A to Z वगैरे काय दाखवण्यात आलं आणि म्हणून ते नको आपल्याला हे पाहिजे, हे नॅरेटिव्ह दाखवण्यात आलं. आज ते नॅरेटिव्ह पूर्ण वेगळं आहे. आज आलेले ते वेगळ्या भूमिकेमध्ये म्हणतायत. आज ते म्हणतायत की या मधल्या काळात नेमका कोणत्या उद्योगपतींना फायदा झाला, किती नेमके उद्योगपती ज्यांना फायदा होतोय, 400 पारच का पाहिजे, 400 पारचा गणित यांचं वेगळं होतं, त्यांनी एकदम ह्याला वेगळा रंग देऊन टाकला. बरं, मी जसं म्हणालो तसं महाविकास आघाडी किंवा केंद्राच्या बाबतीत इंडिया म्हणत होती की 400 पार म्हणजे संविधान बदलले असं नव्हतं. मी पुन्हा एकदा ऑन रेकॉर्ड असलेल्या गोष्टींची माहिती देतोय, मी माझ्या मनातलं सांगत नाहीये. 3 ते 4 महत्वाच्या नेत्यांनी त्यांच्या पक्षाच्या सत्ताधाऱ्यांच्या अशा आशयाची विधानं केली. नॅरेटिव्ह नावाचा फुगा असेल तर त्या फुग्यामध्ये थोडा तरी जो काही वायू असतो ना तो खराच असतो. फुगा स्वतःहून नुसता एक रिकामा रबराचा तुकडावरती नाही जाणार, त्याच्यामध्ये हवा का होईना भरावी लागते. अशी विधानं केल्यामुळे मग नॅरेटिव्ह तयार झालं की हे जर का खरोखर 400 पार आले तर संविधान बदलतील, आणि त्याचा जो काही परिणाम व्हायचा तो झाला. आणि पुढे आपण बघतोय की बऱ्यापैकी यांना यावेळी फटका बसला. आज जवळपास 101 जागा त्यांच्या कमी झाल्या किंवा 60 जागा एकट्या उत्तर प्रदेशमध्ये गेल्या वगैरे वगैरे. ही नॅरेटिव्हची ताकद आहे. ही नॅरेटिव्हची, आणि नॅरेटिव्ह म्हणजे केवळ कोणत्या तरी मोठ्या पक्ष संघटनांशी संबंधित आहे अशातला भाग नाही. तुम्ही मला संभाजी महाराज साहेब, मला कौतुक वाटतंय की प्रशिक्षणावरती swarajya संघटना काम करते ही फार मोठी गोष्ट आहे. हे मी तुम्हाला इकडे आवर्जून सांगतो. आंदोलन तयार करणं, नंतर निषेध मोर्चे काढणं, भडकाऊ भाषणं करणं, या सगळ्या गोष्टी ठीक आहे. म्हणजे मला वाईट वाटतंय की मला अजूनही म्हणजे संभाजी महाराजांचं एक चित्र ते म्हणाले होते एकदा तर मला तलवार काढावी लागेल, त्यावेळी एवढं ते गाजलं होतं तुमचं. पण त्याच्याही पलीकडे बांधणी पण करावी लागते, पक्ष बांधणी करावी लागते तुम्हाला, तुम्हाला कार्यकर्त्यांना प्रगल्भ बनवावं लागतं, कारण तुम्हाला हे लॉंग टर्म गणित तुम्हाला बघावं लागतं, तुम्हाला राजकारणाचं नॅरेटिव्ह सेट करावं लागतं. आज आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय, मी इथे काही नावं घेणार नाही कारण स्वाभाविकपणे मर्यादा आहेत आणि त्याची मला पूर्ण कल्पना आहे, पण एक व्यक्ती किंवा एक संघटना किंवा काही व्यक्ती एक नॅरेटिव्ह तयार करतात आणि सगळा समाज, एक मोठा समाजाचा भाग त्या नॅरेटिव्हच्या बरोबर असतो. त्या नॅरेटिव्हमध्ये काही वा खरा आहे का, मी मगाशीच म्हणालो तसं, काही वा खरा असल्याशिवाय त्या नॅरेटिव्ह टिकू शकत नाही. पण त्या नॅरेटिव्हच्या मागे किती जायचं, ते नॅरेटिव्ह संपूर्णतः आपलं कल्याणकारी आहे की नाही याचा कधी विचार करणार आहे की नाही, हा सुद्धा समाजाचा समोरचा प्रश्न आहे. आणि असं जेव्हा होत नाही तेव्हा काउंटर नॅरेटिव्ह सुद्धा तयार करण्याची गरज उपस्थित होते.
माझ्या दृष्टीने म्हणजे मी समजा महाराष्ट्रामध्ये मी राहतो, आपण सगळे समता आणि समतापूर्वक आणि सगळ्यांना समान हक्क आणि सगळे समान आहोत या भूमिकेवरती असणाऱ्या शाहू फुले आंबेडकरांच्या, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या चतुसूत्रीचे आपण वाहक आहोत, पाईक आहोत, याची मला पूर्ण मान्यता आहे. पण तरी सुद्धा महाराष्ट्रातला मराठा समाज हा फर्स्ट अमंग the equal हे आपण मानणार आहोत की नाही? जसं की मुख्यमंत्री आणि संपूर्ण कॅबिनेट मिनिस्ट्री असते, त्याच्यामधले सगळे मंत्री मुख्यमंत्र्यासकट सगळे समान असतात, पण CM is first among the equal. हे जर का मान्य केलं तर आपल्याला महाराष्ट्रातला एक प्रमुख समाज हा first among the equal, but first among the equal आहे. अशा बाबतीत त्याच्या नैसर्गिक स्टेटसचा जर का काही वेगळा विषय होत असेल तर त्या नॅरेटिव्ह हे कोणी सेट करायचा प्रयत्न करताय का? हे खरंच सगळ्या समाजाला अपेक्षित आहे का? आणि जर का तसं नसेल अपेक्षित तर उर्वरित समाज नेमकी काय भूमिका घेणार आहे याचा विचार समाजानं केला पाहिजे, कारण तो केवळ त्या समाजापुरता मर्यादित नाहीये, त्याचे परिणाम सर्व समाजावर होत आहेत. आणि म्हणून कोणीतरी एक नॅरेटिव्ह सेट करतं, चांगली गोष्ट आहे, चला नॅरेटिव्ह सेट करणं काही वाईट नाही. मी पुन्हा सांगतो, तुम्हाला पण सेट करायचे पुढे, तुमचा जेवढा संघटनेचा जीव असेल, जेवढं तुम्हाला पुढे जायचंय तुम्हालाही सेट करायचंय, पण एक मोठं काहीतरी राजकारण घडत असताना त्याच्यामध्ये आपली भूमिका काय, हे कितपत आपल्या दीर्घकालीन हिताचं आहे. नेतृत्व विन्स्टन चर्चिलचं सुद्धा होतं, पण दुसरं महायुद्ध झाल्यानंतर आणि सगळे दोस्त राष्ट्र जिंकल्यानंतर जिंकून दिलेल्या विन्स्टन चर्चिलला लंडन युकेच्या जनतेनं घरी बसवलं, पुन्हा निवडून दिलं नाही. म्हणजे जनतेला आणि समाजाला माहित असतं की तुमच्या नेतृत्वाचं बाबा इथे तुम्ही इथपर्यंत आम्हाला आणून दिला, धन्यवाद, आता तुम्ही छानपैकी बसा, आता आम्हाला जे दीर्घकालीन राजकारण करायचं त्यासाठी आम्हाला वेगळ्या नेत्याची गरज आहे. आता हा नेता जर का तुमच्यामध्ये असेल आणि तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देणार नसाल तर काय करायचं? आणि इथे नॅरेटिव्ह महत्वाचं ठरतं, त्या दिशेने नॅरेटिव्ह बनलं पाहिजे. मी जे म्हणतोय ते फक्त समजून घेण्याचा भाग आहे, तर तुम्ही समजून घेतलं तर जास्त महत्वाचं आहे. पण बघा तुम्ही, मी जे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय, अशा नव्या नेतृत्वाची सुद्धा गरज आहे. एकाच नॅरेटिव्हच्या मागे जेव्हा समाज जायला लागतो त्यावेळी प्रॉब्लेम होतो. हा अनेकांच्या बाबतीत वेळोवेळी झालेला आहे. पंजाबमध्ये आपल्याला ते 80च्या दशकात बघायला मिळालं, तमिळनाडूमध्ये आपल्याला 80-90च्या दशकात बघायला मिळालं, 90च्या दशकामध्ये सुद्धा आपल्याला काही गोष्टी बघायला मिळाल्या की एखादं नॅरेटिव्ह बनवण्यात आलं की कसा जसं सामाजिक दुभंग तयार होतो, हे आपल्याला 90च्या दशकात बघायला मिळालं. या इतिहासातून आपण धडे घेणार आहोत की नाही? हे सगळे नॅरेटिव्ह आहेत जे नॅरेटिव्ह सुरू झाले होते कल्याणासाठी. पंजाबमध्ये खलिस्तान सुरू झालं, त्याचं कारण आमच्याकडनं या स्टेट ऑपरेशन आमच्यावरती चाललेलं आहे, आपण ऑपरेस होतोय, आम्हाला वेगळं पाहिजे वगैरे जे काही सुरू झालं त्याचा आधी सत्ताधाऱ्यांनी वापर करून घेतला त्या चळवळीचा, नंतर ती चळवळ डोक्यावर हात ठेवू लागली. हेच काश्मीरमध्ये झालं, हेच तमिळनाडूमध्ये झालं, हे सगळी नॅरेटिव्ह होती, पण त्याला मग तुम्हाला काउंटर करावं लागलं. आपण नेमकं हे आत्ताचं नॅरेटिव्ह जे काही महाराष्ट्रात प्रस्थापित होतोय ते किती काळ चालू देणार आहोत याचा काहीतरी विचार समाजाने केला पाहिजे, सर्वांनी केला पाहिजे. आणि विधायक मार्ग, मला तुमच्या वाक्यातलं हे वाक्य फार महत्वाचं आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाला नवा सुसंस्कृत पर्याय swarajya, शेतकरी, कामगार, सहकार, शिक्षण, आरोग्य.
या मोठ्या पटावरती काम करणाऱ्या संघटनेचं नॅरेटिव्ह जशा प्रकारे असलं पाहिजे असं नॅरेटिव्ह आजूबाजूला दिसतंय का? आणि जर का दिसत नसेल तर आपण ते तयार करणार आहोत का? आणि ते कोण तयार करणार आहे? ते तुम्ही तयार करणार आहात. ते माझ्या पुढे माझ्या बोलण्यामध्ये येईलच की कशा प्रकारे त्यातले टेक्निकल पार्ट्स काय आहेत ते. मी जसं म्हणालो तसं की फक्त पॉलिटिकल नॅरेटिव्ह असतं अशातलाही भाग नाही. भारत मग त्याच्यामध्ये राक्षस होते आणि देव होते. राक्षसांना दोन शिंग असतात आणि त्यांना दोन सुळे असतात, जसे आपण रामायण आणि महाभारतामध्ये सुद्धा पाहिलेलं आहे वगैरे. नंतर पुढे वाचल्यानंतर आपल्याला कळलं की अरे असं नसतं, राक्षस ही पण एक संस्कृती होती, भारताच्या संस्कृतीचं ते पण अभिन्न भाग होते. आणि तुम्ही त्यांच्याबद्दल किती टीका करा पण त्यांच्याशिवाय तुम्हाला वेगळं म्हणजे अमृत मंथनाच्या एका बाजूला राक्षस होते, दुसऱ्या बाजूला देव होते, त्यांच्या त्या घुसळणीतून सगळ्या गोष्टी बाहेर आल्या. अशा प्रकार आता हे एक नॅरेटिव्ह नंतर लक्षात आलं, कारण तसे इतिहास अभ्यासक तयार झाले. राजकीय नॅरेटिव्ह असतं तसं सांस्कृतिक सुद्धा असतं. जसं आज आपल्याला आपल्या महाराष्ट्राचा इतिहास असेल, भारताचा इतिहास असेल, ज्याची एक बघण्याची एक विशिष्ट पद्धत आपण फॉलो करत आलो होतो, पण नवे अभ्यासक आल्यानंतर आपल्याला कळलं अरे याच्याही पलीकडे जाणार आहे. तुम्ही जर का 20व्या शतकात किंवा आधीचं जर का इतिहास लेखन बघितलं तर ते एका पठडीतलं आहे. आज आपल्याला त्याचे वेगळ्या अँगलने बघता येतात. शेतकरी संघटनेचे शरद जोशी तर छत्रपती शिवरायांना शेतकऱ्यांचा राजा शिवाजी म्हणायचे, त्यांच्या आधी ज्योतिबा फुलेंनी तर कुळवाडी भूषण म्हटलेलं आहे. नॅरेटिव्ह आहे. आधीचं नॅरेटिव्ह काय होतं आणि आताचं नॅरेटिव्ह काय, आपली दृष्टी विशाल करणारी नॅरेटिव्ह आहे. आणि हीच नॅरेटिव्ह तुम्हाला सांस्कृतिक दृष्ट्या, ऐतिहासिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या, इतकंच काय सोशल मीडियावर पर्यंत अगदी एखाद्याला प्रचंड शिव्या घालणार असेल किंवा एखाद्याला एकदम कमी लेखणार असेल किंवा एखाद्याचा अगदी बडेजाव करणार असेल, इथपर्यंतही नॅरेटिव्ह आपल्याला बघता येतात. मी जसं म्हणालो तसं एक दीर्घकालीन चालणारी नॅरेटिव्ह सुद्धा असतात. हिटलर वाईटच, आता हिटलर तर सगळ्या ऍक्सिस राष्ट्र हरली सगळी, हिटलर मुसोलिनी आणि हे हरले म्हणून तो हिटलर वाईट आहे. हिटलर जर का राहिला असता, रशियावर आक्रमण केलं नसतं आणि टिकला असतं तर कदाचित कोणी बोललं नसतं. हिटलरचे ओसामा बिन लादेनला अमेरिकन बुश ऍडमिनिस्ट्रेशनचे लोक भेटायला गेली होती, संबंध होते नीट. नॅरेटिव्हचा खेळ आहे, हितसंबंध बदलले, नॅरेटिव्ह बदललं. भारतामध्ये सुद्धा आपल्याला काल परवापर्यंत जे पक्ष, आता मी पुन्हा इथे नाव नाही घेणार, महाराष्ट्रात असेल नाही तर भारतात असेल, कालपर्यंत तुम्ही म्हणत होता की यांच्याबरोबर जाणार नाही, काय वाटेल ते झालं तरी जाणार नाही, आज तुम्ही त्यांच्या बरोबर आहात. हे नॅरेटिव्ह तुम्हीच तयार केलं. आता ह्याच्यात सुद्धा गंमत बघा, नॅरेटिव्ह दुसरे करतात असं नाही, तुम्हीच एक नॅरेटिव्ह तयार करा की या लोकांबरोबर आम्ही जाणार नाही, या पक्षाबरोबर आम्ही जाणार नाही. आज तुम्हीच म्हणताय की नाही आता आम्ही जातोय त्यांच्याबरोबर, मग काय करायचं? तर अशा हा नॅरेटिव्हचा खेळ चालू असतो. अशा वेळी मात्र वेगळा पर्याय तुम्हाला घेऊन यावा लागतो, जो पुन्हा एक नॅरेटिव्ह असतो. नॅरेटिव्हच्या बाकी मगाशी केंद्रेकर सुद्धा सांगत होते, तसं शेतकऱ्यांच्या बाबतीत मी त्याच्यात परत जात नाही, त्यांनी पण सांगितलं. पण नॅरेटिव्ह हा तुमच्या रोजच्या जीवन मरण्याच्या जगण्याशी संबंधित असलेला हा विषय आहे, म्हणून हा विषय आपल्याला दृष्टीने महत्वाचा आहे.
अनेकदा नॅरेटिव्ह हा तयार करत असताना तो दरवेळी तुम्हालाच करावा लागतो अशातला भाग नाही, तो आपोआप सुद्धा तयार होतो. अनेकदा परिस्थितीच एवढी अशी पेटलेली असते की ते नॅरेटिव्ह तयार होतं आणि वातावरण बदलू शकतं. 1857 मधल्या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामात ते बघायला मिळालं. 47 महात्मा गांधींच्या काळामध्ये एक पातळी अशी आली होती की आता ब्रिटिश साम्राज्याला तसंही जावंच लागलं असतं. पुन्हा एकदा ते असतं, ते नॅरेटिव्ह होतं, कारण इथल्या लोकांना आता स्वातंत्र्याची ती आकांक्षा आहे. आणि हेच तुम्ही नंतर पुढे पुढे जर का बघत गेला तर मुंबईमध्ये जो कामगार विरोधी जो माफ करा जो संप कामगारांनी केला होता दत्ता सामंतांच्या नेतृत्वाखाली, दत्ता सामंत हे मूळचे लीडर नव्हते त्या आंदोलनाचे, पण कामगार एवढे पेटले होते की त्यांनी स्वतःचं सगळं नेतृत्व, कारण प्रस्थापित पक्ष संघटना यांनी कामगारांना वाऱ्यावर सोडलं आणि ते कामगार सगळे दत्ता सामंतांकडे गेले. त्यांना म्हटले डॉक्टर तुम्ही आमचे, कारण डॉक्टर होते दत्ता सामंत, तुम्ही आमचे नेते व्हा. दत्ता सामंत त्याचे लीडर झाले. हे कोणी तयार केलं? दत्ता सामंतांचं काय नॅरेटिव्ह होतं? नॅरेटिव्ह काहीच नव्हतं. म्हणजे दत्ता सामंत हे फार मोठे कामगार पुढारी होते असं काही भाग नव्हता, पण त्या संपानंतर दत्ता सामंत प्रचंड मोठे कामगार पुढारी झाले आणि नंतर तो ऐतिहासिक संप जो टेक्निकली आजही चालू आहे असं म्हणतात, तो सुरू झाला. राजकारणामधली अशी अनेक उदाहरणं देता येतील की काही वेळा लोकच तुमचं नॅरेटिव्ह इतकं सहजपणे तयार करून टाकतात. अण्णा हजारे लोकांच्या नॅरेटिव्हमधून तयार झालेलं नेतृत्व आहे. कोणी वेगळ्या प्रकारे अण्णा हजारेंना काही सोशल मीडिया पेजेस तयार करावी लागली नव्हती. एकच नेता, हृदय सम्राट अण्णा हजारे असं कोणाला करावं लागलं नाही. अण्णा हजारेंच्या कामाचं वेगळं मूल्यमापन करता येईल वेलणकर, पण अण्णा हजारे उभे राहिले तर मान्य करावं लागेल. ते काही काल त्यांच्या सोशल मीडिया मॅनेजरमुळे नाही तयार झाले. 20-20 वर्षात दोन, किमान मी पत्रकारितेची 2-25 2.5 दशकं बघतोय, त्यांच्या त्या कामातून ते उभे राहिले. त्यांच्या कामाचं वेगळं मूल्यमापन मानून सुद्धा हे मान्य करावं लागेल की काम तुम्हाला करावं लागतं. नॅरेटिव्ह हे कष्टाला पर्याय ठरू शकत नाही, इकडे सांगावं लागेल. बोला बोला काय
नॅरेटिव्हच्या बाबतीत मला एक म्हणायचं आहे सर, छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत.
झाल्यावरती आपण झाल्यानंतर ते नंतर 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 हे.
झाल्यावर बोलूया आपण, माझा मुद्दा होऊ द्या मग आपण बोलू. सो त्यामुळे नॅरेटिव्ह म्हणजे एकदम अण्णा हजारेंचं मला आठवलं, नॅरेटिव्ह हे कष्टाला पर्याय नाही असू शकत. नॅरेटिव्हमुळे थोडासा तुम्हाला फायदा मिळेल, म्हणजे नॅरेटिव्हमुळे ठीक आहे, द्रोणाचार्य मारला गेला नॅरेटिव्हमुळे, पण नंतर शेवटी युद्ध लढावंच लागणार आहे आणि तरी सुद्धा ते युद्ध अवघडच होतं पांडवांसाठी, कारण भीष्म जिवंत होता, भीष्म जिवंत आहे, कर्ण जिवंत आहे. या सगळ्यांना तुम्हाला सांगायचा मुद्दा असा की नॅरेटिव्ह हे जरी महत्वाचं असलं आणि त्याचं महत्व आहेच, पण नॅरेटिव्ह तुमच्या कष्टाला पर्याय ठरू शकत नाही. जस्ट कारण बाकीचे सगळे पक्ष, उदाहरणार्थ समजा swarajya पक्षाला आपल्याला महाराष्ट्रातला एक प्रमुख पक्ष बनवायचा आहे, सत्ता संपादन करणारा पक्ष बनवायचा आहे, सगळे पक्ष वाईट आहे, सगळे पक्ष वाईट आहेत असं झालं तरी प्रत्येक पक्षाचा एक बेसिक बेस कधीच बदलत नाही, तो असतोच, किती जीव त्यांचा कसाही असो एक बेसिक बेस असतोच. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, या सगळ्यांचे किमान 40 ते 50 आमदार हा त्यांचा जसं धरण पातळी असते ना किंवा पुराची पातळी, ती सर्वाधिक एक 100 वर्षात एक हाय असते आणि एक लो असते, त्या लोच्या खाली ती जात नाही अनलेस अँटिल कॅटॅस्ट्रॉफिक बदल नसतील तर. त्यानुसार प्रत्येक पक्ष संघटनेची स्वतःची एक ताकद असते.
तुम्हाला त्याला फार हात नाही लावता येत, तुम्हाला वरच्या गोष्टीला सगळ्या धक्का लावता येतो. मग आता समजा swarajya संघटनेला इतकं मोठं करायचं आहे आपल्याला, प्रचंड नॅरेटिव्ह, नवं नेतृत्व, युवा हृदय सम्राट आणि सगळं तुम्ही सगळं करू शकता. पण त्याच्या जोडीला म्हणजे आहेत संभाजी महाराज आता एस्टॅब्लिश झाले, ते आंदोलन करतात, त्यांचं तुळजापूरचं अधिवेशन सुद्धा मला माहिती आहे, हे सगळं छान आहे. आता पुढे काय? नॅरेटिव्ह सेट झालं का? नॅरेटिव्ह सेट केलं, आता तुम्हाला डिलिव्हरी करावी लागेल. त्यासाठी मात्र कॅडर लागतं. ते कॅडर जे विविध क्षेत्रात काम करेल, ते कॅडर जे पक्ष संघटनेमध्ये, प्रशासनामध्ये विविध प्रकारच्या फ्रंट्स असतात. एक media front, cultural front, agricultural front, government and administration, 5 राजकारण, 6 सामाजिक ज्याच्यामध्ये NGO वगैरे पण आले, आणि आणखी किमान 3-4 मी फ्रंट्स छोटे मोठे आहेत, पण यांच्यामध्ये स्पोर्ट्स वगैरे आहे त्याच्यामध्ये या प्रत्येक घटकाशी कामगार आला त्यामध्ये, यांच्यापर्यंत तुम्हाला काम करावं लागेल. आज जर का आपल्या इकडच्या सत्ताधाऱ्या पक्षांची जी मूळ संघटना आहे ती जर का 100 वर्षामध्ये पदार्पण करत असेल, सत्ताधारी होत असेल, त्याचं कारण त्यांनी नॅरेटिव्ह प्रमाणेच या गोष्टीवर काम केलं. दरवेळी फक्त आमचा शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे म्हणून आम्हाला मत द्या असं होणार नाही. तुम्हाला लोकांनंतर पोहोचून डिलिव्हर करावं लागेल, कनेक्ट राहावं लागेल. shivsena महत्वाची होतीच, पण शिवसेनेचं किमान मी मुंबईच्या बाबतीत सांगू शकतो, शिवसेनेचं नॅरेटिव्ह काय होतं? ज्वलंत हिंदुत्वासाठी, मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी लढणारी संघटना, असं त्यांच्या सामना पेपरवर आजही लिहिलेलं आहे. हे झालं नॅरेटिव्ह. हिंदुत्वासाठी लढणारी एकमेव संघटना, हे झालं नॅरेटिव्ह. पण नंतर डिलिव्हर करण्याच्या वेळी त्यांची जी स्थानिक रोजगार, त्यांची जी भूमिपुत्र संघटना होती, ज्याचे मनोज जोशींचे चुलत भाऊ त्यांचे प्रमुखही होते, तो जो सेल होता, जो एक तर शाखा हा त्यांचा डिलिव्हरीचा पॉईंट होता, दुसरी गोष्ट त्यांच्या स्थानिक लोकाधिकार समिती, माफ करा मला तो शब्द आठवत नव्हता, स्थानिक लोकाधिकार समिती हे त्यांचं नेटवर्क राहिलं. नॅरेटिव्ह काय? मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी, हे झालं नॅरेटिव्ह. डिलिव्हरी कशाने? स्थानिक लोकाधिकार समिती आणि शाखा प्रमुख. तुमच्या नॅरेटिव्हला प्रत्यक्ष एक्सटेन्शन कामाची नसतील तर त्या नॅरेटिव्हला एका पातळीपर्यंत फायदा मिळेल, एखादं.